बेड़ी बेड़ी। नमस्कार माझं नाव शुभम मी या क्षेत्रात मॉडेगावचा रहिवासी असून या गोभालेल्या जिल्हा परिषद आणि पंचसमितीच्या निवडणुकीमध्ये आज तर निवडणुका लागल्यानंतर आम्हाला प्रचारासाठी वेळ फार कमी मिळाला त्याचा प्रचारसुद्धा प्रचार, प्रचार करताना आम्ही ज्यावेळेस जनतेच्या दारात जातो आहे जनतेचा जनकौल मागतो जो, त्यावेळेस लोकांचा अतिशय उत्कृष्टता प्रति प्रतिसाद मिळतो आहे या मिळणाऱ्या प्रतिसाद असून तर लोकांनी आम्हाला यातून मतदानरूपी आशीर्वाद द्यावा तुम्ही दिलेलं मत आमच्यासाठी एक जनकल्याण तुमच्या सर्व भविष्यासाठी आम्ही सार्थकी लावण्याचा प्रयत्न करू आणि आमच्या उमेदवारांना तुम्ही प्रचंड बहुमतांनी विजय करा आत्तापर्यंत जसे आत्ता पो या चार दिवसात पाठीमागे आमच्या घर आलं अशी दोन येणारे तीन दिवस सतर्क राहा आमच्या पाठीमागे आशा व्यक्त करतो जर आत्ता आम्ही लोकांच्या दरात जातील लोकांना मत मागतोय खरं तर ही निवडणूक जनतेने हातात गेल्यामुळे जनताच आम्हाला सांगते की ज्या माध्यमातून तू चालला आहे त्या माध्यमातून होणारा विजय हा निश्चित तुमचाच होणार आहे परंतु तरीही आम्हाला जनतेने विजय करून द्यावा अशी मी जनतेला एक विनंती करतो क्षेत्र येथील उमेदवार आणि अजय पवार यांच्यासाठी आम्ही तीन ते चार दिवस झाले प्रचार करतो आणि आम्हाला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतो विजय होणार उतरतो आम्ही विजय नक्की होणार